स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची गुटखा माफियावर कारवाई, 2,31,850 रुपयाचा गुटखा जप्त. जालना शहरातील राजमहल टॉकीजच्या परिसरात स्थानिक गुन्हे शाखेने दिनांक 4 एप्रिल 2024 रोजी रात्री 7:30 वाजेच्या सुमारास छापा मारून सुमारे 2,31,850 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अशी माहिती आज शुक्रवार दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास पोलीस सूत्राने दिली आहे. राज्य सरकारने प्रतिबंधित केलेला गुटखा जालना शहरासह गल्लीबोळात मोठ्या प्रमाणात विक्री होत असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्यामुळे पोलिसांच्या पथकाने राजमहल टॉकीजच्या परिसरात राहणारे सीताराम बाडे यांच्या घरी छापा मारला असता त्या ठिकाणी गुटखा माफिया विनोद बिडकर यांनी लपवून ठेवलेला व मानवी आरोग्यास हानिकारक असलेला गुटखा आढळून आला. यावेळी पोलिसांनी विविध कंपनीचा 2,31,850 रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार रमेश राठोड यांच्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात विनोद बिडकर यांच्या विरोधात कलम 328, 188, 272, 273 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शैलेश मस्के हे करीत आहेत. सदरील कारवाई ही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांच्यासह अंमलदार विनायक कोकणे, रमेश राठोड, गोपाल कौशिक आणि इतरांनी केली आहे.